नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. रक्षाबंधन दिवशीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांना 3000 रुपयांची भेट मिळणार, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे संकेत. Kolhapur शहरात ऊन पावसाचा खेळ तर पाणलोट क्षेत्रात धुवाधार. पंचगंगा नदीची पाणी पातळी 25 फुटावर. राज्यात आणखी 4 दिवस जोरदार पावसाची शक्यता. गोकुळच्या पशुसंवर्धन विभागात जनावरांसाठी लागणाऱ्या औषध खरेदीत भ्रष्टाचार असल्याचा आरोप करणाऱ्या निनामी पत्राची चौकशी झालीच पाहिजे, संचालिका सौ शौमिका mahadik यांची मागणी. Kolhapur च्या अमृत योजनेचं काम रखडणं म्हणजे अक्षम्य चूक. 15 ऑक्टोबरपर्यंत रस्ते डांबरीकरणाचं काम बंद ठेवा, पालकमंत्र्यांच्या सूचना. आणि Kolhapur जिल्ह्यात अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या उपाययोजनांचा अभाव, आपत्कालीन यंत्रणा नसल्याचं स्पष्ट.